तर नमस्ते बहिणींना भावांनो, तर तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी इतका भारी आणि इतका भारी व्हिडिओ आणलाय ना तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ स्पेशल, एकदम स्पेशल दिवाळीसाठी बनवणार आहे मी, कारण की दिवाळी तर आता जवळच आली आहे आणि दिवाळीसाठी आपण बाहेरनं सामान एकदम नवीन नवीन काय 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 घेऊनच येत असतो. कोणची गोष्ट आपल्याला बाजारात दिसली तर आपल्याला वाटतं ती घेऊन यावं आणि आपण ती घेऊनच येत असतो. आणि प्रत्येक बाजारातल्या गोष्टी चांगल्याच असतात, प्रत्येक म्हणजे सगळ्याच गोष्टी बाजारातल्या चांगल्याच असतात, पण त्यासाठी पैसे पण भरपूर लागतातच ना. मग त्यासाठी आपण काय करायचं माहिती आहे का, सगळ्याच गोष्टी बाजारात आणण्यापेक्षा घरी बी काहीतरी ट्राय करू ना आणि घरी पण बनवू अशी एखादी वस्तू की जी आपल्या दिवाळीसाठी आपल्या घराला सजवायला एकच नंबर ती वस्तू असणार आहे. आणि त्यासाठी मी आज सामान काय काय घेतले त्या वस्तूसाठी मी तुम्हाला अगोदर सांगते. तर तुम्ही बघू शकता इथं दोन पिशव्या आहेत आपल्याकडं आणि ह्या पिशव्या तर आपण बाजारात कधी बी घरी घेऊनच येत असतो, यात आपण कचरा भरत असतो आणि फेकून देत असतो. पण आता असं तसं करू नका, कारण की आता दिवाळी आली जवळ आणि दिवाळीसाठी ह्या कॅरी बॅगा जपून ठेवा घरीच. आणि त्यासाठी मी बाजारात आपल्या जी अशी स्ट्रोची काडी असती ती घेऊन आलेली आणि त्याचे असे बारीक बारीक कट केलेत मी. आणि हे दिसत असेल तुम्हाला एवढे एवढे कट केलेत. आणि जी आपली ही रिंग तुम्हाला दिसती तर ही पोरींच्या किंडर जॉयमध्ये आलेली होती आणि ती रिंग मी ठेवून घेतलेली मला, कारण की मला हा व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी किंडर जॉयमधली ही रिंग काढून ठेवलेली साईडला. आणि हे मी घेतली आज. आणि एक केच पेन घेतलाय आणि ही एक पिन घेतली, एक कैची घेतली आणि सुई दोरा घेतलाय. तर तुम्हाला पहिल्यांदा नारंगी पिशवीचं मी तुम्हाला करून दाखवते ती वस्तू. तर आपण अशी भारी वस्तू बनवणार आहे ना आज, तर तुम्ही म्हणता बघूनच आश्चर्य करता, असली भारी वस्तू आज आपण बनवणार आहे. तर आपण बाजारात आणण्यापेक्षा घरी तयार केली तर कसं वाटेल तुम्हाला, भारीच वाटणार. कारण की बाजारात पैसे देऊन आणलेल्या गोष्टीला जेवढा आनंद भेटत नाही ना, तेवढाच आनंद आपण घरी केलेल्या वस्तू बनवूनच आपल्याला आनंद होत असतो. त्यामुळे आज मी घरी एकदम भारी वस्तू बनवणार आहे. तर मी घडी घालून घेतलेली कॅरी बॅगची, तुम्हाला परत एकदा दाखवते. मी बोलण्याच्या नादात तुम्हाला दाखवली नाही, कारण की मी तुम्हाला सांगत होते बाजारात वस्तू कशा आणायच्या काय तीच सांगत चाललेलं. तर बघा इथं मी एक घडी घातली, परत आता दुसरी बी घडी घातली. आणि जी इकडे जी शिल्लक राहतो आपण हातात जे भाग घेतो कॅरी बॅगचा धरून चालण्यासाठी, तर तो कट करून घ्यायचा आपल्याला. आणि तो कट करून घेतल्याच्या नंतर ह्याच्या घड्या घालायच्यात. आपल्याला बघायच्या अगोदर किती घड्या येतात, ह्याच्यात 3 येतात का 4 येतात ते बघायचं आपल्याला. तर ह्याच्यात 4 घड्या आल्या. तशा 4 घड्या आल्याच्या नंतर आपल्याला हा एक टोपण जे आपण घेतले त्याच्यावर बसतंय का नाही आपल्याला बघावं लागेल बरं का. तर बसतंय, कारण की ना जे आपण हे एवढे टोपण घेतले तेवढे टोपण तुम्ही पण घ्या आणि कॅरी बॅगच्या किती घड्या येतात बघा, लय पण बारीक करू नका. जर तुम्ही अशी घडी घातली त्याची तर हे टोपण त्याच्यावर बसणार नाही, त्यामुळे अशी घडी घालू नका. घडी घालताना आपल्याला एवढ्या साईजची घडी घालायची, तुम्हाला दिसत असेल इतक्या साईजची तुम्ही घडी घालून घ्या. आता मी घडी घातली आहे, इथं ठेवते आणि त्याच्यावर हे टोपण ठेवते. तर तुम्हाला वाटलं असेल की आता टोपण ठेवून काय करायचंय, तर आपण जे केश पेन घेतलाय त्या केश पेनने आपल्याला इथं गोल करून घ्यायचंय. केश पेनने घ्या किंवा पेनाने गोल करून घ्या.
जो ही उरलेला भाग दिसतोय तुम्हाला तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला ही अगोदर गोल आखून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला कागद गोल करायचा आहे. हा चौकोनी त्रिकोणी कागद नको आहे, आपल्याला गोलच करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मी गोल आकार केला त्या टोपणाने. तुम्हाला आता दिसतच असेल. तर आपण आहे ना हे कट केल्याच्या नंतर जे आपले कॅरीबॅगचे जे भाग असतात त्याचे पदर तयार होतात, तुम्हाला मी दाखवते ते पदर कसे तयार होतात ते. तर तुम्हाला दिसत असेल इथं कॅरीबॅग. तर कॅरीबॅगचे हे पदर तयार झालेत. जर आपण कॅरीबॅग अशी सोडली, हातातनं काढला बाजूला, तर हे पदर खाली पडतील, त्यामुळं सोडू नका, याला असंच धरून ठेवा या कॅरीबॅगला. तर हे जे पदर झालेत आणि ह्याचा गोल आकार झालाय, तुम्हाला तर दिसतच असेल, गोल आकार पण झालाय तयार ह्याचा. आणि ह्याला इथं असं बरोबर मध्यभागी धरायचंय आपल्याला. तर बरोबर मध्यभागी धरून आपल्याला कैचीने कट करून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल मी आता कैचीने कट करायला लागले, दिसतंय का तुम्हाला? दिसतच असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये की आता मी हे कट करून घ्यायला लागले. तर कट करताना पण बघा तुम्ही जवळजवळ कट केलंय मी, लय लांब लांब केलं नाही, कारण की लांबनं कट केल्याच्या नंतर जी आपल्याला वस्तू बनवायची ती वस्तू एकदम सुंदर किंवा अशी दिसायला ऍक्टिव्ह दिसणार नाही, त्यामुळे आपल्याला ही जवळजवळ कट करून घ्यायची. तर तुम्ही बघा मी जवळजवळ ह्याला कट करून घेतले. तर तुम्हाला दिसतंय ना, जवळ न बघा वाटलंच तर, कारण की लांबनं तुम्हाला दिसणारच नाही, त्यामुळे जवळ न बघा. तर आपली कॅरीबॅग आहे ती मी कट करून घेतलेली आहे, तुम्हाला तर दिसतच असन की कट करून घेतली. आणि ही मी आता साईडला ठेवणार आहे. आणि ही जी पिवळी कॅरीबॅग मी घेतली तर त्याला पण आपण तसंच करणार आहे बरं का. तर पहिलं तर आपल्याला ही जी घडी आहे ही जी बरोबर तशीच घडी करून अशी जमिनीवर ठेवून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या घड्या घालायच्यात. तर आपल्या कॅरीबॅगच्या 3 घड्या येतात बरं का, म्हणून 3 घड्या घालते. आणि जो उरलेला असा हा भाग आहे, आपण मगाशी सांगितलं हे आपण कॅरीबॅग जी असतो जे हातात धरत असतो तो भाग मी काढून टाकणार आहे, कारण की त्याचा उपयोग नाही आपल्याला काहीच, त्यामुळे मी कट करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिसतच असेल पहिली एक घडी घालणार आहे, त्यानंतर दुसरी घडी घालणार आहे, त्यानंतर तिसरी घडी घालणार आहे आणि त्याच्यावर हे टोपण ठेवून देणार आहे.
आपल्या कॅरीबॅगचा भाग आहे ना, वरचा भाग जो मी कट केलाय आणि जो खालचा भाग असतो कॅरीबॅगचा तो बंद असतो. तर ते आपल्याला काय एक्स्ट्रा अशी कट करायची गरज नाही, कारण की आपण जो इथनं रिंग करणार आहे, हे जे गोल तयार करणार आहे आपण कॅरीबॅग, आपण गोल कट करताना तो भाग मानेच कट होऊन जातो. तर हे पण असं गोल कापून घ्यायचं आहे आपल्याला. मी केच पेनने गोल केले त्याच्यावर आणि तसंच गोल कापून घेणार आहे आपण. म्हणजे काय होतं त्याचे पदर आपण तर तुम्हाला दिसत असेल, हे जे बी पदर असे एक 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 झालेले आहेत, दिसतात का? तर आता मी कट करून घेते. आपण इथं बरोबर धरायचे, ते सोडायचं नाही, कारण की आपले हे जे पदर आहेत ते निसटून जातील त्यातनं, त्यामुळं त्याच्यावर हात ठेवून आपण कट करून घ्यायचं असं. आता दिसत असेल ह्याला मी पिन लावली. तर पिन कशासाठी लावली तुम्हाला कळन. पिन लावायची ह्याला आणि हे असं फुल धरून ह्याला असं एकदम हे करायचं, चुरगायचं. तर ह्याला गोल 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 चुरगळून घ्यायचं आपल्याला. चुरगायचं कशासाठी का तर तुम्हाला दिसन ते का मी चुरगळते, मी सांगणार नाही, तुम्हाला बघावंच लागेल व्हिडिओ. तर मी अशी गोल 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 करते ह्याला. तर ह्याला गोल गोल हातावर असं चोळायचंय, कारण की आपण हे कॅरीबॅग जी आपल्या हातावर चोळी नाही तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर त्याला अशी चोळून घेतली तर त्याचं मस्तपैकी असं फुल तयार होणार आहे. तुम्हाला दिसत असेल फुल तयार झालंय. आणि जी मी पिन लावलेली तुम्हाला दिसते का ही पिन, ही पिन आपल्याला काढायची. आता आपलं फुल एकदम तयार झालंय, ही पिन काढायची. मस्तपैकी असं फुल तयार झालंय आपलं. तर त्यासाठी आता आपल्याला हे फुलं जास्तीत जास्त बनवून घ्यायचेत. तर मी अगोदरच बनवून घेतलेत, कारण की आपला व्हिडिओ जर मोठा होईल तर मोठा व्हिडिओ होण्यासाठी मी फुलं सगळे तयार करून घेतलेले आहेत, तर तुम्हाला मी दाखवते. म्हणून मी अगोदर जास्तीत जास्त फुलं बनवून घेतलेले आहेत, कारण की मला जर एवढे सगळे फुलं तुम्हाला बनवून दाखवायचे म्हणलं तर अख्खा दिवस बी कमी पडन आणि व्हिडिओ तुम्ही अख्खा दिवस जरी बघत बसला तरी व्हिडिओ काय संपणार नाही. त्यामुळे मी फुलं अगोदर बनवून घेतलेत, पण तुम्हाला कसं फुलं बनवायचे ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला दोन फुलं इथं दाखवलेत बनवून, एक नारंगी कलरचा आणि एक पिवळ्या कलरचं, दोन्ही फुलं तुम्हाला मी दाखवलेत बनवून की कसे बनवायचे ते. तर त्यासाठी इथं मी आता सुई दोरा वावायला लागले. पिवळं फुल बनवून झालंय, आता मी घेतले नारंगी. तर ह्या नारंगी फुलाला पण आपण असं हातावर ठेवून असं चोळून घेणार आहे या फुलाला. त्याचं बी बघा मस्तपैकी किती छान फुल होणार आहे. तर दिसतंय का तुम्हाला किती भारी फुल झाले तयार. ह्याला जितकं चोळून घेताना आपण हातावर तेवढंच भारी फुल होणार आहे. आणि हातावर जर ह्याला चोळलं नाही तर हे जे असेच पदर राहणार आणि ते फुलासारखं दिसणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त हातावर चोळून घ्या आणि फुलं बनवून घ्या. तर मी इथं अगोदर जास्त फुलं बनवून घेतलेले आहेत, तर तुम्हाला आता दिसतच असतील. बघा आपला व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी अगोदर फुलं बनवून घेतल्या.
आणि हे घेतलंय सुईन दोरा. तर दोरा जितका लागतो आपल्याला तितका घ्या. मी ह्यात सुई वळून घेतलेली आहे अगोदरच. तर तुम्हाला आहे ना, जी मी मगाशी रिंग दाखवली किंडर जॉयमध्ये निघलेली रिंग होती, म्हणजे आपल्या पोरी किंडर जॉय खायला घेऊन येतात ना, त्या ती रिंग निघलेली होती, तर ती मी ठेवलेली आणि स्ट्रोच्या काड्या पण घेऊन ठेवलेल्या आहेत कट करून. तर त्यासाठी आपल्याला ही रिंग इथं बांधून घ्यायची. तर तुम्ही म्हणता ताई रिंग कशासाठी बांधायची, तर ती तुम्हाला कळणार. आणि ही रिंगचं आहे ना, जितकं ही फुलं बनवायचे महत्त्वाचं आहे ना, त्यासाठी त्यापेक्षा जास्त ही आपल्या रिंग बनवायची महत्त्वाची आहे. कारण की आपले जी वस्तू आपण बनवणार आहे ह्या फुलांपासून, ती वस्तू अधुरी राहील ह्या रिंगशिवाय, म्हणून असली रिंग घ्या. आणि तुम्हाला जर किंडर जॉयमध्ये नसलीच रिंग भेटली तर आपली जी तार असते त्या ताराची पण तुम्ही अशी रिंग बनवून घेऊ शकते. तार कुठं पण भेटते, तांब्याची तार असली तरी चालती, त्या डबल डबल हे करून असली रिंग बनवू शकते. किंवा कसली पण तार असू द्या, तुमच्या घरात असतीनच तारा, तर त्या तारांचं बनवून घ्या. आणि आता हे मी साईडला ठेवते आणि ह्याच्यात फुलं ओवायला घेते. हे ऑरेंज कलरचं फुल घेतलंय मी. तर ह्या फुलातनं आपल्याला सुई बाहेर काढायची. तर अशी तुम्हाला दिसतच असेल. तर लगेच मी ह्याच्यात स्ट्रॉ टाकणार आहे. स्ट्रॉच्या काड्या पण कुठं पण भेटतात तुम्हाला बाजारात, कुठं पण भेटतील. त्यानंतर आपल्याला लगेच पिवळं फुल टाकून घ्यायचे. एकच कलर टाकू नका, वेगवेगळे कलर टाका. पिवळं घ्या, परत नारंगी कलर घ्या, एकसारखे चांगले दिसत नाहीत. तर मी असे वळून घ्यायला लागले ह्याला. तर आता परत स्ट्रॉची काडी टाकणार आहे. तर तुम्हाला दिसली काय स्ट्रॉची काडी टाकली ह्याच्यात. तर परत आता मी नारंगी फुल घेणार ह्याच्यात. तर असेच आपल्याला नारंगी फुल झालं का पिवळं फुल टाकायचंय, परत स्ट्रॉची काडी टाकायची. हे अशाच पद्धतीने आपल्याला हाही वळून घ्यायचंय ह्या सुईतनं, वेगळं असं काही करायचं नाही. फक्त एक नारंगी फुल, एक पिवळं फुल, का की स्ट्रोची काडी, का लगेच नारंगी फुल, असं करायचंय. आता नारंगी फुल झाल्याच्या नंतर मी परत हे पिवळं फुल टाकणार आहे. आणि परत आपल्याला हे फुल टाकल्याच्या नंतर परत आपल्याला स्ट्रोची काडी टाकायची. तर आता आपली माळ सगळी वळून झालेली बघा. तर मी हे सुई बाजूला काढते आणि जो दोरा आपला इथं शिल्लक राहिलाय, तर मी तुम्हाला मगाशी जी रिंग दाखवलेली, जी आपण ह्या साईडला जी बांधली रिंग, तीच आपण ह्या साईडला पण बांधणार आहे. तर ही रिंग कशासाठी तुम्हाला कळणच बरं का आता लवकरच.
आपला पूर्ण असा हार हा बनवून झालाय. फुलांचा हार, फुलांची माळ म्हणा, ही अशी तयार करून झाली. तर ह्याचा उपयोग मी काय काय आहे ते तुम्हाला सांगते. चला, बनवलेली माळ मी बाहेर घेऊन आले, तर तुम्हाला वाटत नाही बाहेर घेऊन का आले ताई, तर मी तुम्हाला सांगते की जो आपला दरवाजा असतो त्या दरवाजाला आपण खिळे ठोकलेले असतातच, सगळ्यांच्या दाराला खिळे असतात, कारण की आपण माळा घालत असतो. तर त्या खिळ्यात आहे ना आपल्याला हे असं जी रिंग होती ती ठेवायची आणि असं सोडायचं. दिवाळीत असं दिसायला पण चांगलं दिसल. आणि त्याच्यानंतर आहे ना आपण ह्याला, तर तुम्हाला दिसत असेल अशा माळा सोडायच्या, प्रत्येकाला अशा दारात माळा सोडलेल्या आवडतात, तर अशा माळा दारात सोडायच्या. किंवा आपण ह्या साईडला बी अशी जी रिंग केलेली ती इकडच्या खिळ्यात घ्या लावून. तर मी ह्या साईडला पण ती रिंग लावून घेतलेली. आणि जो आपला मध्ये भाग आहे हा असा भाग इथं लावायचा, ते दिसाय बी मस्त दिसतं. किंवा अशा प्रकारे तुम्ही असा हार म्हणून सुद्धा लावू शकता ह्या माळाला. तर अशी माळ करून लावा किंवा अशा खाली सोडा तरी चांगलेच दिसते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझा जुगाड हा टाकापासून टिकाऊ केलेला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा.